त्याच्यावर केदार दिघे असं म्हणतात की त्याचे पुरावे आतापर्यंत का नाही दिले?
आणि यामध्ये मी आता एवढंच सांगतो, धर्मवीर अ, मुक्काम पोस्ट ठाणे पार्ट टू काल पासून परवापासून सुरू झालेला आहे. संपूर्ण राज्यभर अ, मोठा प्रतिसाद आहे. सगळेच अ, थिएटर हाऊसफुल आहेत आणि पार्ट अ, म- धर्मवीरला पहिल्या सिनेमाला अ, यश मिळालं, अगदी तो ब्लॉकबस्टर ठरला. असा दे असाच हा देखील ब्लॉकबस्टर होईल आणि यशस्वी हा सिनेमा होईल. दिघे साहेबांचं कार्य, दिघे साहेबांचं जे काही विचार आहेत हे पुढं नेणारं, किंबहुना दिघे साहेब काय आहेत हे जगासमोर त्यांची ओळख जी झाली पहिल्या सिनेमात ती अधिक घट्ट करण्यासाठी हा सिनेमा दुसरा पार्ट टू केलेला आहे. आणि दिघे साहेबांचं कार्य एका सिनेमामध्ये अ, साचेबद्ध होऊ शकत नाही आणि म्हणूनच हा पार्ट टू केला आहे. हा पार्ट टू जो आहे हा खऱ्या अर्थाने अ, धर्मवीर आनंद दिघे साहेबांची जी काही कार्यपद्धती जी आहे ही कार्यपद्धती अ, जगासमोर आणणारा हा चित्रपट आहे आणि तो हिंदीमध्ये देखील आपण करतोय, अनेक राज्यातून मागणी आल्यामुळे. त्यामुळे मी धर्मवीर अ,